अमळनेर शहरातील खानदेश शिक्षण मंडळ संचलित प्रताप महाविद्यालयाची धुरा सध्या तासिका तत्वावर कार्यरत असणाऱ्या कंत्राटी प्राध्यापकांवर असल्याने प्रतापचा शैक्षणिक क्षेत्रातील दरारा आता ओसरू लागला आहे. महाविद्यालयात तब्बल 58 कंत्राटी प्राध्यापक कार्यरत आहेत, ज्यांनी आपल्या शैक्षणिक कर्तृत्वाने प्रताप महाविद्यालयाची कीर्ती संपूर्ण महाराष्ट्रात पसरवली. ते सर्व प्रोफेसर आज सेवानिवृत्त झाल्याने महाविद्यालयाच्या शैक्षणिक प्रगतीचा आलेख घसरला आहे. याला सर्वस्वी विद्यमान संचालक मंडळ जबाबदार आहे असेच म्हणावे लागेल. प्रताप महाविद्यालयात मंजूर 118 पैकी 58 प्रोफेसर सेवानिवृत्त झाले आहेत. शासन नवीन पदे भरण्यास अनुमती देत नसल्याने संचालक मंडळांनी CSB अर्थात तासिका तत्वावर 58 प्राध्यापकांची नेमणूक केली आहे. नोकरीची शाश्वती नसल्याने एखाद्या रोजंदारी मजुराप्रमाणे आपले काम करून ते निघून जातात. त्यामुळे अलीकडच्या काळात महाविद्यालयातील विद्यार्थी संख्या निम्म्यावर आली आहे. प्रताप महाविद्यालयात आज सुमारे 3200 विद्यार्थी असून कनिष्ठ महाविद्यालयात सुमारे 2000 विद्यार्थी असल्याचे समजते. त्यामुळेच शहर आणि तालुक्यात इतर महाविद्यालयांना सुगीचे दिवस आले आहेत. विद्यमान संचालक मंडळांची शैक्षणिक प्रगतीपेक्षा स्वतःची आर्थिक प्रगती कशी होईल यावर भर असल्याने आज महाविद्यालयाचा शैक्षणिक दर्जा घसरू लागला आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासापेक्षा विकास कामातून पैसा कसा कमावता येईल यावरच संचालकांचा अधिक भर आहे. कंत्राटी आणि नियमित प्राध्यापक नियमित तास घेत नसल्याने विद्यार्थी आणि पालकवर्गात नाराजीचा सूर आहे. आहे त्या 58 रिक्त जागांवर संचालक मंडळाचा डोळा असून आपल्या कार्यकाळात त्या भरल्या जाव्यात अशीच प्रत्येकाची इच्छा आहे. आगामी काळात संस्थेची निवडणूक प्रक्रिया सुरू होणार आहे. भविष्यात प्राध्यापकांची मेगा भरती होणार आहे, त्यामुळे निवडून येणे आवश्यक आहे. त्या दृष्टीने विद्यमान संचालक मंडळातील एकही संचालक कोणत्याही कर्मचाऱ्याला दुखवू इच्छित नाही. शैक्षणिक दर्जा चुलीत गेला, आपली चूल पेटली पाहिजे असा नवा दृष्टिकोन ठेवल्याने नामांकित संस्था जिथे फक्त गरिबांची मुले शिक्षण घेतात तिचा शैक्षणिक दर्जा रसातळाला जातोय हे मात्र नक्की. पाहुयात महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्यांची प्रतिक्रिया.
सर नमस्कार.
नमस्कार.
सर, प्रताप महाविद्यालयामध्ये, वरिष्ठ महाविद्यालयामध्ये एकूण तासिका तत्वावर किती शिक्षक प्राध्यापक कामावर आहेत, किती काम करत आहेत, काय सांगा?
साधारणपणे 58 शिक्षक हे तासिका तत्वावर काम करतात आणि
मंजूर पदं किती आहेत?
मंजूर पदं आपल्याकडे 118 आहेत आणि त्यापैकी कार्यरत पदं हे 60 आहेत आपल्याकडे.
60 आहे.
आणि या CSB प्राध्यापक, शेवटी CSB त्यांना तासिका तत्वावर मंजुरी दिलेली असते. त्यांना या ठिकाणी शाश्वती पूर्णपणे मिळालेली नाही, तरी देखील आपल्या महाविद्यालयामध्ये तासिका तत्वावर काम करणारे, अत्यंत प्रामाणिकपणे काम करणारे CSB प्राध्यापक आहेत. साहजिकच त्यांना जर फुल टाईम दर्जा मिळाला तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये अशी एक वेगळी क्रांती होऊ शकते किंवा महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांवर त्याचे चांगले परिणाम होऊ शकतात. म्हणून शासनाने अशा पद्धतीचे जे काही CSB पदं आहेत ते पूर्णकालीन भरावेत, जेणेकरून या महाविद्यालयामधल्या विद्यार्थ्यांना त्याचा निश्चितपणे फायदा होईल.
या 58 शिक्षक आता तासिका तत्वावर कार्यरत आहेत, यांच्यामुळे महाविद्यालयाच्या शैक्षणिक दर्जावर काही परिणाम होतोय का?
निश्चितपणे कधी कधी काही CSB प्राध्यापक म्हटल्यावर तो केव्हा सोडून जाईल याची शाश्वती नसते आणि पूर्णकालीन कर्मचारी जर असेल तर तो निश्चितपणे पूर्णकाल त्या ठिकाणी कार्यरत असतो. काही विद्यार्थी किंवा काही CSB प्राध्यापक हे पार्ट टाईम असल्यामुळे त्यांचं काम झाल्यानंतर ते निघून जातात आणि आपलं काम करत असतात.